आपला चेहरा मोत्यासारखा चकचकीत सुंदर व नॅचरल दिसावा, ते देखील एका रात्रीमध्ये चेहरा उजळून निघावा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपला चेहरा सुंदर दिसावा, एका रात्रीतूनच लगेच उजळून निघावा, अगदी सुंदर आणि चकचकीत चेहरा होण्यासाठी एक नॅचरल चमक आपल्या चेहऱ्यावर यावी यासाठी एक अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा नॅचरल आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि उपाय अगदी साधा आहे, सहज तुम्ही घरच्या घरी कधीही करू शकतात आणि यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता लगेच फायदा देखील होणार आहे. एका रात्रीतच तुम्ही म्हणाल, अरे किती इफेक्ट पडला आहे, चेहरा किती सुंदर दिसत आहे. आणि जर कंटिन्यू सात दिवस हा उपाय केला ना तर तुम्हाला दुसरं तिसरे कुठलेही प्रोडक्ट वापरण्याची गरज भासणार नाही. इतका फायदा लगेच आपल्याला चमत्काराप्रमाणे दिसेल. आणि आपल्या अवतीभोवती जे लोक आहेत हे स्वतःहून तुम्हाला विचारतील की तुम्ही कुठला उपाय करत आहात, का लावत आहात जो तुमचा चेहरा इतका खुला आहे. तर यासाठी साधारण एक चमचा भरून ग्लिसरीन घ्यायचे आहे आणि येथे मी भीमसेनी कापूर घेतले आहे, म्हणजेच आपण येथे देशी कापूरचा वापर करणार आहोत. जे कापूर आपण देवांसाठी वापरतो त्या कापूरचा येथे वापर करू नये, तर याप्रमाणे देशी कापूरचाच येथे वापर करायचा आहे. तर याची थोडीशी पावडर तयार करून घ्या. हाताने देखील ही पावडर होऊन जाते याप्रमाणे. आणि साधारण अर्धा चमचा पावडर यामध्ये टाकायची आहे. व एक बाउल घेऊन यामध्ये गरम पाणी टाका आणि डबल बॉईल पद्धतीने हे यामध्ये असे ठेवा. याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी छान फेटून घ्या. हे जे कापूर आहे ना हे छानपणे यामध्ये मिक्स व्हायला हवे. याप्रमाणे हे छान एकजीव झाले की हे काढून घ्या व एका छोट्याशा काचेच्या बॉटलमध्ये भरून घ्या. म्हणजे जे आपले सिरप आहे हे आपल्या स्किनकरता रेडी झाले आहे. आणि हे जे सिरप आहे हे रात्री झोपण्यापूर्वी याप्रमाणे संपूर्ण चेहऱ्यावर लावून गोल आकार मसाज करून घ्यायचे आहे. मसाज करताना पाच मिनिटे रात्री फक्त झोपताना मसाज करा आणि तुम्ही हे दोन थेंब जे आहे हे नाभीमध्ये देखील सोडा. अवघ्या एका दिवसात लगेच चमत्कारासारखा चेहरा अगदी सुंदर दिसेल. आणि सात दिवस तुम्ही कंटिन्यू हा उपाय केला ना की चेहरा मोत्यासारखा चकचकीत वाटेल. आणि हे नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. म्हणूनच हा उपाय आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. तर याप्रमाणे पाच मिनिटे छान रात्री मसाज करून घ्या व सकाळी चेहरा नॉर्मल कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. बस एवढेच करायचे आहे आपल्याला. आणि ही जी बॉटल आहे ना ही पॅक करून असेच ठेवून द्या, म्हणजे आपल्याला कंटिन्यू याचा वापर करता येतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.